Ram Ram मित्रांनो, मी amol kolekar patil. जम्मूच्या डोडा एरियामध्ये काल दुपारी आणखी एक हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये आपले 4 जवान शहीद झाले आणि 2-3 जवान आपले जखमी झालेले आहेत आणि ते मोठ्या प्रमाणात जखमी झालेले आहेत. तर काय बोलणार आता परत एकदा एकदा narendra modi असतील किंवा सरकारमधले काही मंत्री असतील, ते अंबानीतलं जेवण खाण्यामध्ये व्यस्त आहेत. narendra modi आमचे बिचारे वर्ल्ड लीडर कसे बनतील ह्याच्यामध्ये बिझी आहेत. ते बाहेरच्या देशांमध्ये जाऊन शांती कशी स्थापित करता येईल ही थेरी समजावण्यामध्ये व्यस्त आहेत. पण आपल्याच घरामध्ये काय चालू आहे, आपल्याच घर गेलं भोसड्यात असं म्हणल्यासारखं आहे. कारण ज्या वेळेला narendra modi हे शपथ घेतले 9 तारखेला, 9 जूनला, त्याच्यानंतर आज जवळजवळ 15-16 जुलै, एका दीड महिन्याच्या आतमध्ये अहो 8 ते 9 वेळा 10 वेळा तिथं अटॅक होतो आणि आपले कमीत कमी 30-35 जवान शहीद होतात. लास्ट टाइम तुम्हाला माहिती आहे उरी सर्जिकल स्ट्राईक झाला, त्यावेळेला आपले असेच भरपूर जवान शहीद झाले होते. त्याच्यानंतर एक उरी सर्जिकल स्ट्राईक केला होता. आत्ता त्याच्यापेक्षाही जास्त जवान आपले शहीद झालेत आजपर्यंत 9 तारखेपासून, तुम्ही जेव्हा पंतप्रधान झाला त्या दिवसापासून एकही तुमच्या कुठल्याही मंत्र्याकडून जबाबदारपणे वक्तव्य आलं नाही की आम्ही याचा बदला कशा प्रकारे घेऊ किंवा हे वाढतच चाललेलं आहे रोजची रोज. काल सर्चिंग ऑपरेशन करत असताना आपले 4 जवान शहीद झाले. अहो एक जवान कॅज्युअलिटी होणं म्हणजे त्या घरामध्ये काय अवस्था निर्माण होत असेल तुम्ही विचार करा. पाठीमागच्या 2-3 दिवसामध्ये आपल्या उत्तराखंडचे काही जवान शहीद झाले होते. आणि जर हेच सुरू असणार आहे आणि हे जर चालू राहिलं ना तर ह्या सगळ्या गोष्टींची आठवण 2013च्या अगोदर ज्या प्रकारे घटना घडत होत्या त्या घटनांची कुठेतरी आठवण येताना होते किंवा असं वाटतं की ह्या सगळ्या घटना 2013च्या अगोदर ज्या घटना घडत होत्या तेच पुन्हा व्हायला लागले आणि जे 2013च्या अगोदरचं सरकार जे करत होतं तेच सरकार आत्ताचं करते. आणि खरंच हे सरकार अपंग आहे का, हा पण एकदा प्रश्न निर्माण होतो. कारण तुम्हाला त्यांनी ओपन चॅलेंज दिलं होतं ज्यावेळी तुम्ही शपथविधी घेतला. आणि जर खरंच हे सरकार जर काय वेगळ्या विचाराचं असेल तर मित्रांनो एकच सांगतो, येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा बदला डेफिनेटली घेतला जाईल आणि तो मोठ्या प्रमाणात घेतला जाईल. दुनिया ह्या गोष्टीतून काहीतरी शिकेल एवढा मोठा डेफिनेटली ह्याचं उत्तर मिळेल जर सरकार पॉझिटिव्हली विचार करत असेल तर. आणि जर सरकारने पॉझिटिव्हली काही विचार नसेल केला तर ह्या घटना अशाच वाढत जाणार, इव्हन येणाऱ्या काळामध्ये तर आणखी वाढत जाणार.
माझी इच्छा आहे की सरकारच्या कुठल्या तरी प्रतिनिधींनी या सगळ्या गोष्टींवरती भाष्य केलं पाहिजे. संवेदना व्यक्त करून, निंदा करून ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीत आणि एकदा जीव गेलेला परत येत नाही. सैनिकांचा एका सैनिकाचा जीव जाणे म्हणजे देशाच्या अस्मितेला लागणारा धक्का आहे तो आणि देशाला दुःख होण्यासारखं गोष्ट आहे. आपल्या इथं तर रोज 4-4 5-5 सैनिक शहीद व्हायला लागलेत आणि सरकार याच्यावरती गप्प बसले. ऑपरेशन सुरू आहेत, सर्चिंग चालू आहे, पण ठोस असं काही ऑपरेशन होताना दिसत नाही. जास्त मॅक्स टू मॅक्स आपलीच कॅज्युअलिटी होताना दिसते, समोरच्या व्यक्तीची काही कॅज्युअलिटी होताना आपल्याला दिसत नाही. पण जर सरकार जर पॉझिटिव्हली असेल तर येणाऱ्या काळामध्ये डेफिनेटली काहीतरी होऊ शकतं. जर निगेटिव्ह असेल तर मग मात्र 2013च्या नंतर जे घडलं ते पुन्हा होण्यामध्ये काय जास्त वेळ लागणार नाही असं माझं म्हणणं आहे. तुमचं काय मत आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.